भगवान परमात्म्याचं नामचिंतन तोंडाला येण्याकरता खूप मोठा सायास लागतो आणि त्याचा अभ्यास लागतो, तेव्हा त्याच्यामध्ये प्रेम निर्माण होत असतं. कोणत्याही गोष्टीमध्ये प्रेम म्हणजे आवड निर्माण होण्याकरता सातत्य लागतं, तेव्हा त्याच्यामध्ये आवड निर्माण होत असते. अचानक एकदम पहिल्या भेटीमध्ये आवड निर्माण होईल असं जगात काहीच नाही. आम्ही गमतीने सांगत असताना आपण ऐकलं असेल, ज्यावेळेला माणसं मुलं काही 16-17 वर्षाची होत असतात, मग अशा वेळेला गावातले काही माणसं विचार करतात, बड्या घरचा मुलगा आहे आणि याला आपण तंबाखू खायला शिकवू, म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेला आयती मिळेल या धोरणाने असे त्याला तंबाखू खायला शिकवतात. अरे खा तंबाखू, वर गेल्यावर काय सांगशील हे सांगायचं. मग त्याला तंबाखू महत्व पटवून देतो, इकडून तिकडून इकडून तिकडून, आणि मग तंबाखूचा एक विडा चोळून त्याला तोंडात टाकायला होतो. तोंडात टाकल्यानंतर त्याला चक्कर यायला लागते. तो म्हणतो, अरे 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 चक्कर यायला लागली, चक्कर यायला लागली. अरे असं होतच असतं, माझ्याही पेक्षा तुझा अधिकार पुढचा आहे. मी जेव्हा पहिल्यांदा तंबाखू खाल्ली अशी चक्कर आली होती की मी आडवा झालो होतो, तो आडवा तरी झाला नाहीस, तुझा अधिकार मोठा आहे. आणि पहिल्यांदा खाल्ली, दुसरी चक्कर येते, ते दुसऱ्यांदा खाल्ल्यानंतर कमी, तिसऱ्यांदा कमी, चौथ्यांदा कमी, कमी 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 होता होता चक्कर येणं बंद होईल. पहिल्यांदा तंबाखू खाल्ली म्हणून चक्कर आली आणि काळांतराने तंबाखू नाही मिळाल्यानंतर पुन्हा चक्कर येईल. अभ्यास, कोणत्या गोष्टीचा अभ्यास आहे महाराज? सातत्य ज्याला म्हणतं ते सातत्य आहे. भगवान परमात्म्याचा नामचिंतनामध्ये प्रारंभी जरी प्रेम निर्माण नसलं, आवड नसेल, पण त्याचं जर सातत्य निर्माण झालं तर त्या सातत्याचा परिणाम त्याच्यात आवड निर्माण होते. ज्ञानोबा म्हणतात, माझ्या जीवनामध्ये भगवंताच्या नामचिंतनाची आवड निर्माण झाली आणि त्याच्यातून मी त्याचं सातत्य सुरू केलं आहे. आरंभी आवडी, दुसरं आदरे. इथं प्रश्न असा निर्माण होतो, आवड असल्यानंतर आदर नसतो का? त्याचं उत्तर आहे, बऱ्याच वेळेला आवड असते पण आदर नसतो. विदुर काका भगवंताचे अंतरंग भक्त होते आणि दुर्योधनाकडे शिष्टाई करण्याकरता गेले. दुर्योधनाने काही मानलं नाही. दुर्योधनाने भगवान कृष्ण परमात्म्याकरता राजोपचार ज्याला म्हणतात ते तयार केले होते.
शिष्टाईचं बोलणं संपलं. दुर्योधनाने कृष्ण परमात्म्याला विनंती केली, राजोपचार तयार आहेत, आपण दोन घास खाल्ल्याशिवाय जायचं नाही. मग शास्त्र असे महाराज, अन्न कोणाचं खावं? संप्रीती भोज्याने अन्नाने अथवा आपदमेवच. प्रेम असेल तर अन्न खावं, किंवा आता प्राण जातोय, अन्न मिळालं नाही, प्राण चालले आहेत, मग अशा वेळेला अन्न खावं. भगवान म्हणतात, दुर्योधना तुझं माझं प्रेम नाही म्हणून तुझं अन्न खाऊ शकत नाही. बरं, अन्ना वाचून माझे प्राण चालत असं नाही, तुझं अन्न खाणार नाही. दुर्योधनाच्या अन्नाचा त्याग केला आणि विदुर काकाकडे निरोप पाठवला की मी तुमच्याकडे येतोय. विदुर काका संपत्तीच्या दृष्टिकोनातून दारिद्र्य अवस्थेमध्ये होते. जंगलामध्ये जायचं, लाकडं तोडायची, मुळी तयार करायची, मुळी विकायची आणि मुळी विकल्यानंतर आलेल्या पैशातून संसारातलं सगळं चालवायचं. आज आपल्या घरी भगवान परमात्मा येणार आहे, मुळी आणावी लागेल, स्वयंपाकाकरता अजून काही आपल्याकडे धान्य शिल्लक नाही. कमीत कमी आल्यानंतर सगळं काम उरकण्याकरता भगवंताला नाश्ता म्हणून काहीतरी आपण केलं पाहिजे. विदुर काकाने केळी आणली आणि आपल्या पत्नीला सांगितलं, कृष्ण परमात्मा आल्यानंतर ही केळी दे बरं. विदुर काकांची पत्नी देखील भगवंताची अनन्य भक्त होते. मी मोळी आणतो, विकतो आणि आलेल्या पैशामध्ये आपण धान्य आणूया, मग स्वयंपाक करूया. भगवान परमात्मा विदुर काकांच्या घरामध्ये प्रवेश झाला आणि प्रवेश झाल्यानंतर विदुराणी पाहिल्याबरोबर इतकं प्रेम पुढे निर्माण झालं. विदुराणी हे स्नान करत असताना अंगावर वस्त्र आहे किंवा नाही याची खंत राहिली नाही, तशाच उठल्या आणि भगवान कृष्ण परमात्म्याला केळी खाऊ घालण्याकरता हातामध्ये केळ घेतलं. केळ सोलायचं, पहिल्यांदा कोणाला द्यायचं? देवाला द्यायचं. आता केळ पहिल्यांदा सोलल्यानंतर हातामध्ये मधला गाभा येतो का साल येते? साल येते. ते साल काढायची, कृष्ण परमात्म्याला द्यायची, साल काढायची कृष्ण परमात्म्याला द्यायची, साल काढायची कृष्ण परमात्म्याला द्यायची. विधेय अवस्था प्रेमामध्ये प्राप्त झालेली आणि राहिलेला गाभा आपण खायचा. विदुर काका आले पाहतात, तुला कळतं का जगाचा मालक आहे, मधला गाभा तू खाते आणि माझ्या देवाला तू साल देतेस, आणि इकडे हे फणी. विदुर काकांनी फणी घेतली, केळ सोलायचं, मधला गाभा देऊ लागले भगवंताला. भगवान कृष्ण परमात्मा म्हणाले, काका पहिल्यासारखी चव राहिली नाही. पहिला जो आनंद होता तो आनंद नव्हता. मला एक म्हणायचंय, आदर आहे, आवड आहे का आदर आहे? आवड आहे पण आदर नाही.
शबरीने भगवान प्रभुरामचंद्राला बोरं खाऊ घातली, आवडीने खाऊ घातली, पण आदराने नाही. आता माझ्या पुढे मोठे मोठे अभ्यासू मंडळी आहेत, चंद्रसूरी आहेत, गिरी महाराज आहेत, आणखी काही सगळी महाराज मंडळी आहेत, शिरवडीकर आहेत. कीर्तन संपल्यानंतर मला अडवतील. आवडीने खाऊ घातली मग त्याच्यात आदर आला नाही का? आपल्याला या प्रसंगातून असं दोन वेगळं दिसतंय, आवड आहे पण आदर नाही. ज्यावेळेला भगवान प्रभुरामचंद्राला शबरी बोरं खायला देऊ लागली, ती बोरं वेचली होती, वेचण्याची पद्धत होती तिची. बोर घ्यायचं, आपल्या तोंडात दाताने कुरतडायचं, गोड लागलं तेच द्रोणात घ्यायचं, आंबट लागलं तर फेकून द्यायचं. आणि ती उष्टी अशा प्रकारची बोरं त्याचा द्रोण भरलेले होते आणि दोन्ही द्रोण, एक लक्ष्मणाजींना आणि एक भगवान प्रभुरामचंद्रांना. भगवान प्रभुरामचंद्राने ती बोराचा द्रोण हातामध्ये घेतला आणि कौशल्या मातेच्या मांडीवर बसून खीर खाण्यामध्ये जो आनंद नव्हता तो आनंद बोरं खाण्यामध्ये होऊ लागला. पण मला इथं आदराकरता सांगायचंय, आदरामध्ये सगळं भान असतं, कदाचित आवडीमध्ये भान राहत नाही. का बरं? उष्टी बोरं खाऊ लागले, बोरे काय बिल्लटीची, पहा केवढा महिमा आवडीची, बोरे खाय बिल्लटीची, थोर प्रेमाचा भुकेला, हाच दुष्काळ तयार. शास्त्र असं म्हणते की उष्ट खाऊ नये. जर उष्ट खाल्लं तो आहार तमगुणी आहार आहे. कारण साधकाने आपल्या जीवनामध्ये आहाराचं पथ्य फारच पाळलं पाहिजे महाराज. कोणाचं खाऊ? ज्या आहारामध्ये स्वभाव दोष, आश्रय दोष आणि निमित्त दोष नाही आणि शक्यतो आपल्या कष्टाचं असावं असं अन्न आपण खाऊ. आता फार दूर प्रवासामध्ये गेल्यानंतर महाराज निरुपाय असतो, काय करणार त्याला. पण कमीत कमी आपल्या कष्टाचं अन्न आपण खावं, पवित्र अन्न आपण खावं, उष्ट खाऊ नये. उच्छिष्टमपि चामेद्यम भोजनम तामसप्रियम, तमगुणी आहार येतो. म्हणजे उष्ट खाऊ घातलं याच्यात आदर नाही, पण आवड आहे. आवड वेगळी आणि आदर वेगळा. जावई घरी आल्यानंतर सासरा आदर करतो, या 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 या, बसा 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 बसा. दुष्काळ पडलेला असतो, जावयानं कलर टीव्ही मागितलेला असतो, आणि दिवाळ सणाला आलेल्या जावयाचा मोठा आदर करतो तो. का आवड असते? आदर आहे, आवड नाही. मनामध्ये म्हणतो बॅग कशाला याला कळालं पाहिजे, अक्कल आहे का याला? आवड नाही पण आदर आहे. ज्ञानोबा म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये भगवंताच्या नामचिंतनाच्या बाबतीमध्ये आवडही धारण केली आणि आदराने देखील ते करू लागलो. कदाचित आपण भगवंताचं नामचिंतन करत असताना संख्यात्मक नामचिंतन करतो, करू नये असं नाही. कदाचित माझ्या बोलण्याचा विपर्यास होऊ नये. आपण भगवत भक्तीच्या मार्गाने निघालो, भगवंताचं नामचिंतन करावं. संत मंडळी सांगतात, शास्त्र म्हणतंय, रोज आपल्या नाकातून जेवढा श्वासोश्वास होतो तेवढं तरी भगवंताचं नामचिंतन करावं. कोण मोजायचं? आपण झोपी गेल्यानंतर किती श्वास झाले आपल्याला मोजता येईल का? दुसऱ्यानंतर किती मोजावं? शास्त्र असं म्हणतं, 24 तासामध्ये 21,600 श्वासोश्वास होतात. मग कमीत कमी दिवसामध्ये 21,600 तरी भगवंताचं नामचिंतन करावं. तेव्हा हे नामचिंतन करत असताना संख्यात्मक नामचिंतन, आवडीनं आणि आदरानं केलेलं नामचिंतन, संख्यात्मक नामचिंतनाचा का माणसाचा नियम झाला आणि तेवढं नामचिंतन झालं एकदाच. आदर आहे का? नाही आदर. महाराज सांगण्याचा माझा मुद्दा असा आहे, हे आवडीनं आणि आदरीनं. तिसरा शब्द ज्ञानोबारायांचा फार महत्वाचा आहे, आले. माझ्या मुखामध्ये जे नामचिंतन आहे ते आलेलं आहे. आलेलं आणि घेतलेलं काय? त्याचं उत्तर आपल्याला जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनचरित्रामध्ये पाहायला मिळते. जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत होते. नामचिंतन करता करता भाग्य उदयाला आलं आणि उदयाला आल्यानंतर माघ शुद्ध दशमी, रोज गुरुवार, रात्रीची वेळ, स्वप्नामध्ये बाबाजी चैतन्य आले. मंत्र दिला रामकृष्ण हरी, बाबाजी आपुले सांगितले नाम. मंत्र दिला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी नाम मंत्राचा जप तुकाराम महाराज बाबाजी चैतन्याने मंत्र दिल्यानंतर करू लागले का अगोदर करत होते? अगोदर करत होते. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आवडीचा मंत्र सांगितला महाराजांच्या या प्रमाणावरून असं सिद्ध होत आहे, बाबाजी चैतन्याने जेव्हा मंत्र दीक्षा दिली त्याच्या अगोदर तुकाराम महाराज या मंत्राचा उच्चार करत होते, त्याची आवड होती. पण बाबाजी चैतन्याने जेव्हा नामदीक्षा दिली मग पुढचा हा भाग वेगळा आहे. त्याच्या नंतरचा जो भाग आहे, नामदीक्षा मिळाल्यानंतरचा जो भाग आहे त्याला म्हणायचं आले, माझ्या मुखाला ते नामचिंतन आलंय. थोडा कबीर महाराजांचा इतिहास आहे. कबीर महाराज काशीला त्यांचा अवतार होता. चरित्रामध्ये असा भाग आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रेममूर्ती नामदेव महाराज आणि काशीला कबीर महाराज हे दोघे एकाच वेळेला अवतीर्ण झाले. समाजाच्या साधनेचा समतोल सांभाळण्याकरता ही संत मंडळी वेगळी वेगळी अशा प्रकारची भूमिका धारण करतात. आणि कबीर महाराज जेव्हा अवतीर्ण झाले, मुळात सिद्ध महापुरुष, पण जगाला देखील लावावे इतर जन, लोकसंग्रह जाण याना, आचरोनी स्वयं आपण स्वतः आचरणात आणलं पाहिजे आणि मग ते लोकांना सांगितलं पाहिजे. प्रसंग आठवला आमचे वैकुंठवासी गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज हे पंढरपूरला पहाटे काकड्याचं भजन करायचे, 4 वाजता भजन करायचे. आपण पाहिलं असेल तो मठ 3 मजली गच्च भरायचे. आणि त्या भजनाला त्या काळातला संगीताचा सम्राट बादशहा बालगंधर्व स्वामींचं भजन ऐकण्याकरता जागा मिळत नाही म्हणून 2 तास अगोदर बसायचा, कारण स्वामींची वाणी पिकलेली होती. कौतुक आहे महाराज. आणि एकदा बालगंधर्वाच्या शिष्याने स्वामींना विनंती केली, स्वामीजी आमचे गुरुजी तुमच्या भजनाला येतात, आमची एक इच्छा आहे, आमच्या गुरुजीचं एक नाटक आहे, त्याचं नाव आहे एकच प्याला. म्हणायला नाटक आहे, सगळ्यात चांगला विचार आहे, आणि तुम्ही आमच्या गुरुजीच्या नाटकाला यावं. स्वामी महाराजांनी सांगितलं, तुझी गुरुजी माझ्या भजनाला येतात तो त्यांचा प्रश्न आहे, पण मी मात्र तुझ्या गुरुजीच्या नाटकाला येऊ शकत नाही. का येऊ शकत नाही? मी जर नाटकाला आलो तर माझ्या नंतरचे साधक तमाशाला जातील, नाही येणार. हो, तेव्हा अरबकाचेसाठी पंथी हाती धरली पाहिजे, तैसे संत जगी क्रिया करून दाविती अंगी. याकरता कबीर महाराजांनी नामदीक्षा घेण्याचं ठरवलं आणि काशीला गंगेच्या तीरावर आश्रमात साधना करणारे रामानंद स्वामी, आणि त्या रामानंद स्वामीकडे गेले, प्रार्थना केली, मला नामदीक्षा द्या. रामानंद सांगितलं, तुमचा जन्म यवन धर्मात झालाय, त्याच्यामुळे आम्हाला काही शास्त्राच्या मर्यादा आहेत, आम्ही शास्त्राच्या मर्यादा ओलांडू शकत नाही, तुम्हाला नामदीक्षा आम्ही देऊ शकत नाही.
कबीर महाराजांनी सांगितलं, मी घेईन नामदीक्षा तर तुमच्याकडूनच. रामानंद स्वामी म्हणतात मी देणारच नाही. कबीर महाराज म्हणतात मी घेतल्याशिवाय राहणारच नाही. कबीर महाराजांनी युक्ती केली. रामानंद स्वामी आपल्या गुहे झोपडीमध्ये बसून विश्रांती घ्यायचे. पहाटे उठून स्नानाकरता जायचे. जाता येता वाट रोळलेली होती आणि रोळलेल्या वाटामध्ये कबीर महाराजांनी असा एक आडवा खड्डा खोदला, ज्या खड्ड्यामध्ये झोपल्यानंतर शरीराचा भाग वर येणार नाही आणि खाली राहणार नाही असा समांतर पद्धतीने खड्डा खोदला. भल्या पहाटे त्या खड्ड्यामध्ये जाऊन झोपले. नेहमीप्रमाणे रामानंद स्वामी उठले. भगवत चिंतन करता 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 मंद अंधकार, कबीर महाराज नाना पाहिलं गेलं नाही आणि कबीर महाराजांच्या अंगावर पाय पडला. पाय पडल्यावर त्यांच्या लक्षात आलं की कुठल्या तरी प्राण्याच्या अंगावर पाय पडला. अरे राम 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 राम. कबीर महाराज उठले आणि नमस्कार केला. मिळाली मला नामदीक्षा, तुमचा स्पर्श झालाय आणि राम राम म्हटला तो ते मी ग्रहण केले नामदीक्षा. याला म्हणतात आले. आरंभी आवडी आदरे आले नाम, आणि त्याचा परिणाम तेणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
कोष्टी महाराज हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.